Hello, welcome to Prageet World. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज माझा स्वयंपाक झाला आहे पूर्ण छान असा मस्त गरमागरम भाजी भाकरीचा स्वयंपाक बनवलेला आहे. आणि आता भातासाठी कुकर पण लावले. त्यानंतर काही गोष्टी घरातल्या काही कधी कधी आपल्याला काढून टाकाव्या लागतात, एक्स्ट्राच्या असतात. तर इथे बघा कुकर लावला आहे, भाजी झाली, भाकरी पण झाल्या. तर एक्स्ट्राच्या गोष्टी काही टाकून द्यायच्या होत्या, जसं की पुठ्ठे वगैरे असतात, एक्स्ट्राचे बॉक्सेस आलेले. तर तसंच याचं कुकरचं पण बॉक्स होता आणि पहिले पण काही बॉक्स असेच ठेवले होते शिल्लक खूप सारे. तर त्याचं काहीतरी बनवता येईल म्हणून. तर फायनली आज थोडंसं वापर केलेला आहे त्याचा आणि ते तुम्हाला दाखवते. बघा इथे टियाने ते ठेवलं, तिचा पसार त्याच्यामध्ये दाखवते. करते टिया, तू काय करते?
मी का? मी
सांगते का लवकर?
इथे ठेवते आहे फॅन.
हां, ठेव खाली. तर बघा इथे आम्ही असं बनवून ठेवलेलं. इथं टियाने सगळं ठेवलं. तिचे सगळे एवढे मोबाईल्स आहेत टियाकडे. किती मोबाईल्स आहेत तुझ्याकडे टिया?
एक दोन.
एक दोन नाही, एक दोन तीन चार. <laughs> सगळे मोबाईल्स म्हणून तिने ठेवले, प्लस माझा पण मोबाईल.
एक दोन तीन चार.
हां, चार मोबाईल आहे टियाकडे. हे इथं पुठ्ठ्याचं असं बनवून ठेवलंय. अरे अरे. आणि इकडे आहेत काही बॉक्सेस अजून, जसं की म्हटलं होतं मी. हे बघा इथं असं सगळं ठेवले हे गोळा करून इथं. तर आता हे टाकून द्यायचेत. मग याच्यातले काही काहींचा वापर केला आहे, आता बाकीचे काही गरज नाही लागणार आहे म्हणून ठेवले सगळे असे. चल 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 तिकडेच आतमध्ये चल.
आणि मध्ये काय केलेलं आहे?
आतमध्ये काय नाही.
का?
तर आता प्रदीपला आल्यावर दाखवूया आपण आणि विचारूया हे कसं आहे, काय आहे, काय वाटतंय त्यांना, कसं दिसतंय काय ते. तर त्यात असं केलेलं आहे. टिया, ती टोपली आण गं, टोपली. ती टोपली आण, टोपली टोपली, ही इथली ही टोपली लवकर. हां ती हां.
मी ठेवते, मी ठेवते.
थांब, त्याच्यात ठेवायचं असं. तर इथे तुम्हाला दिसत असतील चिक्कू आणले होते, एक दिवस झालं आणि कच्चेच आणले होते की 2-3 दिवसांमध्ये पिकतील. तर त्यांनी सांगितलं की कापडामध्ये व्यवस्थित असं गुंडाळून ठेवा, जेणेकरून लवकर पिकतील आणि गोड पण लागतील. तर अशा प्रकारे त्यामुळे मी इथे असे व्यवस्थित चिक्कू बांधून ठेवलेले आहेत. टिया कुलू का?
1 2 3 4 5 6 9 10.
<laughs> एक एक काउंट करायचं ग. 1 2 3. तू म्हण.
1, 2, 3, 4,
हम्म. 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 हम्म.
5, 6, 9,
हम्म. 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 7 आणि 8 कुठे गेले?
1.
चला मी अजून एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे ही. तर हे जे दिसते तर हे मागे एक शर्ट होते असे. थांब एक मिनिट या असे. हां बरं, तू दाखव, तू पकडून दाखव असे पकडून.
मी वालू खाते मी.
तर हे बघा असे शर्ट होते आणि माझ्या शर्टवरची प्रिंट ही मधली स्काय ब्लू कलरची. आणि शर्ट वापरायचं नव्हतं मला, म्हणून मग मी ते कट केले. आणि समोरचा जो पार्ट आहे तो हा आहे. आणि याच्या साईडला मग असं लोकरने मी विणून असं ताटावर झाकण्यासाठी किंवा असंच टेबलवरती वगैरे ठेवण्यासाठी असं मी याचं बनवलं आहे. तर कसं झालं ते मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. खूप छान दिसतंय ते असं जेव्हा असं आपण झाकतो व्यवस्थित. आता आणि ना आता मला हे दिसलं म्हणजे घरामध्ये आता मी जेव्हा सामान काढत होते तेव्हा दिसलं, तरी थोडंसं डाग वगैरे लागले तर ठेवून ठेवून खराब झालं तर स्वच्छ धुवावं लागणार आहे.
छान दिसत का? नको.
ते आजच कळलं तर म्हटलं आता धुया, पण त्याच्या आधी आता दिसलं तर म्हटलं दाखवाया. तर असं बघा छान ह्याच्यावर असं प्रिंट पण.
कु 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 कु
कुक्कू नाही आहे हे, रॅबिट आहे, रॅबिट.
कु कु.
रॅबिट आहे, रॅबिट.
हे काय?
रॅबिट.
रॅबिट.
तर आता प्रदीप येतीलच वर आणि मला म्हणले होते की 2 तासामध्ये येतो आणि 3 तास होऊन गेले, 3 3.5 तास झालेत त्यांना यायला, एवढा वेळ लागला. असंच असतं नेहमी, कोणाकोणाकडे असं असतं ते सांगा की येतो म्हणतात आणि त्याच्यापेक्षा जास्त डबल टाईम घेतात यायला घरी, भरपूर त्यांना वेळ लागतो. तर आता येतीलच, तर बघूया आता आपण कसं काय ते. इथं मोबाईल बघत. आणि आता जेव्हा बेल वाजेल ना तेव्हा टिया कशी उठते आणि कशी पळत सुटते बघा.
बघा असं कशी करते.
कशी करते? कशी करते सांग ना. काय काय झालं? काय झालं? काय झाले?
काय म्हणते?
काय नाही का? बरं.
बोलायचं का? किती बोलायचे? किती बोलायचे?
किती बोलते? किती? डॅडी आले, डॅडी.
दीदी.
वा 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 वा. काय आहे? खायला नाही आणलं? काय आणलंय हे? काय आणलंय? कोणता कलर आहे सांग, कोणता कलर आहे?
Pink colour.
Pink colour नाही. हे कोणता कलर आहे?
Daddy finger.
<laughs>
Black colour. फाटेल फाटेल फाटल. नीट पकड, मम्मीला दे.
Happy Diwali.
Thank you.
काय आणलं?
काय नाही आणले बाळा तुला.
चॉकलेट.
नाही आणले चॉकलेट, संपले होते आज चॉकलेट.
अजून दे.
अजून ते संपले होते रा.
दे ना अजून.
कुठून देऊ तुला अजून?
चॉकलेट.
नाही अजून.
दे ना.
नाही बाळा.
तुम्ही किती वेळात येता म्हणला होतात पण?
किती वेळात येतो म्हणतो होतो?
2 तासात.
मग किती वेळात आलो?
किती तास झालेत मग?
2 तास.
वा रे वा.
किती वाजता म्हणलं होतं 2 तास?
6ला.
हो, 6ला.
काय हो, टायमिंग काढायचा का कॉलला?
हा ना, मग 6 आणि 2 8 होतात. तिथून पुन्हा अर्धा तासात निघायचं, मग पुन्हा ट्रॅफिक असते, पुन्हा 9:30 होतात यायला. काही नाही बाळा, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही ना बाळा.
चला मग वाढू का जेवायला?
हो.
टिया काय करते? मम्मीचे राहू दे, वेगळाच आहे रेड कलर, पिंकिशच वाटायला.
हो ना. हा ना, मग मी त्याला बोललो तो इंग्लिशमध्ये घ्यायला असेल.
अगं टिया राहू दे ना.
तेवढ्याला पुरणार पण नाही, कमी पडतील पेपर असं वाटायला मला. A3च घेणार होतो मी ब्लॅक.
नाही, आधी मीच म्हटलं कलर कसे पाहू म्हणून राहू द्या म्हणलं.
फाटेल.
बोलून कसं मला
बोल नको तू आता, मार खटखटत डॅडीचा.
तर मस्त काकडी आम्ही कट केलेली आहे आणि ते जेवायला गरमागरम भाकरी, शेपूची भाजी, कढी आणि भात. ते खायचं का तुला? जेवण करायचंय का?
काय त्या?
हां भात खा मग, गरम आहे ना, पोळला होता ना तुला.
हा.
तर आता पटपट जेवण करून घ्यायचं.